हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात पहिला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नागपंचमी, पण पहिल्यासारखे दिवस काही राहिलेच नाहीत. पंचमी म्हणले की पहिला किती मुली वगैरे अशा खेळायच्या, बागडायच्या, झोके वगैरे खेळायच्या, पण ते दिवस काही आता राहिलेच नाहीत. गेले ते दिवस आणि राहिल्या तर आठवणी, असंच झालेलं आहे. आणि प्रत्येक सणाचं महत्त्व जरा जरासं कमीच होत चाललेलं आहे आता. आपण जेवढं लहानपणी खेळलेलो आहे, फुगडी खेळलेलो आहे, झोके खेळलेले आहेत, भरपूर असं आपण पंचमीच्या वेळेस खेळत होतो. पण आत्ताच्या मुलींना म्हणजे अजिबात तेवढे असे खेळ वगैरे खेळायलाच मिळत नाहीत आणि पहिल्यासारखे दिवस काही आता राहिलेलेच नाही आहेत. आणि पहिला खूप मजा यायची, सर्वजण एकत्र वगैरे असायची, झाडं वगैरे मोठमोठी असायची आणि झोके वगैरे खेळायला पंचमी आली की नवीन नवीन सगळं टिकल्या, नेल पेंट, मेहंदी वगैरे हे असं भारी भारी चालायचं तेव्हा. आणि आता काही मुलींना एवढं नाहीच ते दिवस अनुभवायला मिळत. तर आज सकाळी सकाळी चाललं आहे पोळ्या करायचं काम. तर आज स्वराच्या स्कूलमध्ये पंचमीचा दिवस साजरा करणार होते, म्हणजे पंचमी साजरा करणार होते, तर त्यांना असं कलरफुल ड्रेस वगैरे घालून यायला सांगितले. तर आतलं सगळं काम आवरले मी आणि अर्चनाने पटपट सगळी कामं वगैरे आवरून घेतली. डाळ वगैरे शिजवून पुरण वगैरे करून ठेवलं, कणिक मळून ठेवली आणि जे काय आता बाहेरची तयारी होती, स्वराजचा डबा वगैरे पण बनवायचा होता, तिच्यासाठी 2 पोळ्या करायच्या आहेत, तर ते तेवढंच राहिलेलं आहे. तर म्हटलं तोपर्यंत बाहेर आले तर मस्तपैकी अशी फुलं वगैरे जराशी काढून घेऊया देवपूजेला. तर एवढं जे काही जास्वंदीचं झाड आहे ना, तर खूप उंच गेले, अजिबात फुलं काढायला येत नाही त्याच्यावरून, म्हणजे फुलं असूनसुद्धा देवाला घालता येत नाहीत आणि असं झालेलं आहे. मग मी काय केलेलं आहे, एक सळी घेतली आणि त्याच्यावरती त्याच्या साईडला एक दुसरी सळी होती, तर ते जोडून असं फुलं वगैरे काढायला आणि सीताफळ काढायला, पेरू काढायला सगळ्यांनाच ती काठी होते, म्हणून असं काढून घेतले आणि जास्वंदीची फुलं वगैरे काढली आणि चाफ्याचं फुलं होतं इथं, तर ते स्वराला पाहिजे होतं, तर ती काढण्याचा प्रयत्न करत होती, तिला काही निघत नव्हतं. तर सकाळचे 8 वाजले होते. मी बाहेरचं काम आवरेपर्यंत अर्चनाचे इथं भजी वगैरे तयार झालेत आणि जी काही आमटी वगैरे होती ना, तर ती सगळी तिनं करून घेतली. मी बाहेरचं बघेपर्यंत तिचं आतमधलं आवरलेलं आहे काम इथं.
होय का? आवरूया आवरूया. झालं काय?
हं? हो.
आज स्वराच्या शाळेत काय आहे का? स्वरा तुझ्या शाळेत नागपंचमी आहे. हां.
तर स्वराला इथं बरोबर 8:30 वाजता शाळेत जायचं असतं, तर तिचं 8:15 वाजल्यापासूनच दंगा चालू होता. म्हणजे 8 वाजल्यापासून दंगा चालू असतो, आवर मम्मी आवर आवर पटकन. तर मला म्हटली पटकन पोळी वगैरे करून दे. आणि मी दरवेळेस पोळी करते तर छोटीशी पोळी करते, म्हणजे अग्निदेवतेला नैवेद्य म्हणून. आणि नंतर मग छोटीशी करून अशी ठेवली आहे गॅसवरती वगैरे. आणि त्याच्यानंतर आहे ना तर आता स्वरासाठी फक्त 2 पोळ्या करणार आहे. तिला फक्त एकच पाहिजे होती, म्हटलं छोटी छोटी करते, 2 करते तर नाही बोलली मला, फक्त एकच पोळी दे. तरीसुद्धा मी 2 करून ठेवलेले आहेत आणि तिनं एक आणि अर्धी जराशी पोळी घेऊन गेलेली आहे. तर सकाळी सकाळी खूप गडबड होती म्हणून पटपट अशा 2 पोळ्या करून घेतलेल्या आहेत एकदम, म्हणजे अशा तेलाच्याच करते आणि तूप वगैरे लावून तिला थोडंसं रोल वगैरे करून दिलेलं आहे. तर प्रत्येकांच्या कमेंट अशा असतात की फक्त मैद्याच्या पोळ्या करता का तेलाच्या तुम्ही? तर मी तसं करत नाही. ह्याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत पोळ्याचे, त्यामुळे यावेळेस काही पीठ मळलेलं वगैरे किंवा डाळ शिजवलेलं वगैरे असं घेतलेले नाही. तर मी प्रत्येक वेळेस कणिक मळताना ना तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेत असते आणि 1 वाटीच फक्त मैदा घालत असते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, तेल आणि हळद थोडीशी घालून आपलं सैलसर मळून ठेवते. एक तासभर अगोदर मळून ठेवते. सकाळी उठल्या उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहिला कणिक वगैरे मळून असं ठेवून देते साईडला. आणि मग जी काही बाकीची आहेत ना तर ती कामही होतात. तर 1 तासामध्ये कणिक चांगली भिजते. अजिबात मैद्याची मी कणिक मळत नाही, फक्त 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असतो. तर याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा जाऊन नक्की बघा तुम्ही. एकदा का पुरण आणि कणिक झालं की मग बाकीची कामं करायला काही जास्त वेळ लागत नाही. वेळ लागतो तसा, पण पहिला कणिक आणि पुरण करून साईडला डब्यामध्ये झाकून ठेवून दिलेलं आणि छान अशा इथं पोळ्या पण झाल्यात बघा. आणि जे काही बाकीची कामं होती ना, सांडगं, पापड, कुरडी वगैरे ना, तर तीसुद्धा तळून झालेली आहे. आणि स्वराच्या डब्यामुळं सकाळी सकाळी लवकर आवरावं लागतं आम्हाला. तर छान अशा पोळ्या तेलाच्यासुद्धा, आणि प्रत्येक वेळेस तेलाच्याच पोळ्या करते मी, कारण पिठाच्या काही अशा जास्त आमच्यात आवडत नाही, त्यामुळे प्रत्येक वेळेस तेलाच्याच पोळ्या असतात. आणि तेलाच्या पोळ्या तुम्हालाही बघायला फार आवडतात. आणि प्रत्येक वेळेस जरा वेगळ्या वेगळ्या स्टाईलनी म्हणजे कसं पुरण भरायचं आणि म्हणजे बाहेर कसं येत नाही वगैरे तर ते दाखवत असते. तर छान असं इथं पोळ्याचं काम आता चालू आहे सकाळी सकाळी करायला. आणि पोळी करायला मला फार आवडतं. तर प्रत्येकांचं म्हणणं असं असतं की पोळी करताना फक्त मैदाच मळला जातो, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वगैरे नसतं. पण असं काही नाही, कारण मी दरवेळेस घेते ते गव्हाचं पीठ आणि मैदा दोन्ही मिक्स करूनच घेत असते. आणि गव्हाचं पीठ जास्त असतं, अगदी मैद्यापेक्षा सुद्धा गव्हाचं पीठ जास्त असतं आणि त्याच्याच पोळ्या बनवत असते. मस्त होतात एकदम. तुम्ही एकदा अशा प्रकारच्या पोळ्या नक्की ट्राय करून पहा. पुरण वगैरे काही शिजवायच्या वेळेस ते काही प्रत्येकांना माहीतच असतं पुरण कसं शिजवलं जातं वगैरे. तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ अगोदरच्या ह्याच्यामध्ये अपलोड केलेले आहे, त्यामुळे आता काही गडबड होती सकाळी सकाळी फार, त्यामुळं त्याचं काही शूट घेतलेलं नाही आहे. तेलापेक्षा पिठाच्या पोळ्या जास्त फुगतात आणि एकदम जास्त पुरण वगैरे पण बसलं जातं. तरीसुद्धा मी तेलाची पोळी अजूनसुद्धा जास्त पुरण भरून करण्याचा प्रयत्न करत असते. तर पुरण वगैरे पण भरपूर घातलेलं आहे इथं पोळीमध्ये आणि तेलाची बनवते.
तर काही ठिकाणी बघा असं पूर्ण कणिक वगैरे मळतात आणि पूर्ण ती कणिक तेलामध्ये भिजायला ठेवतात. तर मी तसं काही ठेवलेलं नाही, तर अशा प्रकारे फक्त एक दोन गोळ्याचे सुद्धा दाखवलं तुम्हाला, कारण तेलामध्ये सुद्धा ही पोळी एक 5 मिनटं कणिक ठेवायची आणि त्याच्यासुद्धा अशा मऊ लुसलुशीत छान पोळ्या होतात. आणि पिठाच्या पोळीला तेलाच्या पोळीपेक्षा सुद्धा पिठाच्या पोळीला जास्त तेल लागतं, वरून लावायला दोन्ही साईडला वगैरे लावावं लागतं. आणि तेलाची पोळी आहे ना तर ती एकदा तेलातून म्हणजे कणिक फक्त तेलातून काढली ना तर अजिबात त्याला तेल वगैरे लावायला लागत नाही परत. आणि इथं माझ्याकडून गोळ्या जो काही आपण कणकेचा गोळा करतो ना तर त्याला त्याच्यातून पुरण बाहेर आलेलं जास्त भरल्यामुळं, तर त्याला पॅचवर्क करून करून असं सगळीकडून डिझाईन करून घेतले पोळीला, पण छान झाली ही सुद्धा पोळी. तर आम्ही सुद्धा एक 2-3 वर्षाच्या पाठीमागं सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी कॉलनीतला वारुळाला पूजाला वगैरे आम्ही जायचो इथं, पण आता 2-3 वर्ष झालं वारुळ तिथं नाहीच आहे आता, त्यामुळे आता प्रत्येक वर्षी आता 2-3 वर्ष झालं आम्ही सुद्धा जायचं बंद केलं आहे वारुळाला, कारण घरीच जे काही नाग वगैरे आपण घेतो नागोबा तर त्याचीच पूजा केली जाते आणि जवळ आसपास इथं कुठं वारुळ नाहीच आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे काही आता जातच नाही, तर घरीच अशी पूजा वगैरे करून घेतो. तर माझ्या इथं पोळ्या वगैरे करेपर्यंत अर्चनाने नैवेद्य वगैरे सगळं दाखवून घेतलं, ते काही शूट करणं झालं नाही. आणि सकाळी सकाळी जे काही डबे वगैरे असतात ना तर पोळ्यांचे ते सुद्धा भरून दिलेले आहेत. कोणाला जेवायचं असतं तर कोणाला डबा द्यायचं असतं, तर ते सगळ्यांचं डबे वगैरे भरून पोळ्या वगैरे सगळं काम ती अर्चना करत होती. तर छान अशा पोळ्या वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा बनवल्या आहेत आणि मस्तसुद्धा होतात ह्या पोळ्या. तर तुम्ही अशा प्रकारच्या पोळ्या एकदा नक्कीच ट्राय करा. तेलाची पोळी करताना कणिक आणि पुरण हे अगदी व्यवस्थित असलं ना तरच तेलाची पोळी व्यवस्थित येते, नाहीतरी मग कणकेतून पुरण बाहेर वगैरे येतं आणि पुरणामध्ये सुद्धा एकदम कणिकणी जरी असले ना तरीसुद्धा तेलाची पोळी आपल्याला येत नाही. आणि पिठाच्या पोळीला एवढं काही जास्त नसतं, कारण थोडीशी जरी कणी असेल तर पिठाची पोळी येते, पण तेलाच्या पोळीचं तसं नसतं. एकदम सॉफ्ट जर पुरण असेल तरच म्हणजे तेलाची पोळी अगदी व्यवस्थित येते. तर कणिक पण व्यवस्थित मळायला लागते आणि पुरण पण आहे ना तर ते एकदम मऊ असं बारीक करावं लागतं, तरच आपली ही पोळी अगदी व्यवस्थित येते. तर प्रत्येक वेळेस कणिक आणि पुरण हे अगदी व्यवस्थितच करून घ्यायला लागते, कारण तेलाच्या पोळीला पिठाची पोळी काय थोडंसं चालतं इकडं तिकडं मोठं जरी पुरण असेल तर. आणि पिठाच्या पोळीमध्ये जे काही पुरण असतं ना तर ते भरपूर असं भरलं जातं. तर इथं आमचं सकाळी 9-10 वाजता सगळी कामं वगैरे आवरल्यात. आणि इथं काय झालं बघा, काल मिस्टरांनी दूध वगैरे आणलेलं आणि ॲक्टिवा घेऊन गेले होते आणि त्यांच्या लक्षातच नाही. आणि काल संध्याकाळी जे काही 2 लिटर दूध आणलं होतं ना तर ते गाडीच्या डिकीत तसंच राहिलं आणि पोळी झाल्यानंतर दुधाची आठवण आली. फोन करून विचारलं की दूध कुठं आहे, तर म्हटले काल आणलं आहे रात्री आणि तसंच गाडीच्या डिकीत आहे. तर बघ उघडून तर बघितलं तर दूध सगळं 2 लिटर त्याच्यामध्येच. पहिला 1 लिटर तापवून बघितलं, कारण रात्रभर ते गाडीच्या डिकीमध्येच राहून गेलेलं. आणि पहिला अर्धा लिटर आहे ना तर ते गरम करून वगैरे बघितलं, पण ते काही खराबच झालेलं. त्यामुळे 2 लिटर असं खूप वाईट वाटलं, कारण दूध जरासं खराब झालं तरी आपल्याला कसं तर होतं. इथं तर अख्खं 2 लिटर दूध खराब झालेलं. तर काय करायचं काय करायचं म्हटलं, तर करायला घेतलं पनीर तरी बनवूया, नाही तरी रसमलाई वगैरे तर बनवूया असं ठरवलं. आणि जे काही 2 लिटर दूध होतं ना तर ते गरम करायला ठेवलं. ते तोपर्यंत बाकीची इकडं जे चांगलं दूध होतं ना तर त्याच्यामध्ये जरा पिस्ते, काजू, बदाम वगैरे, थोडंसं वेलची पूड वगैरे आणि साखर वगैरे घालून ते सुद्धा दूध गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं जो केशर होतं तर ते पण घातलेलं आहे आणि पिवळा कलर पण घातलेला आहे. आणि इथं जे दूध आहे ना तर ते पूर्ण उकळल्यानंतर थोडंसं लिंबू वगैरे पिळून घेतला. कामात काम जास्त म्हणतात तशापैकी झालेलं आहे सगळं. आणि अर्चनाला कापड आणायला सांगितलं, तिनं ते थोडंसं जाडच कापड आणलं, तर त्याच्यातून हे जे काही गरम केलेलं दूध होतं ना पनीरचं ते तर काही पडेच ना झालेलं. त्याच्यानंतर ते सगळं दूध घेतलं, परत पातेल्यात ओतलं. म्हणजे गडबड पण होती आणि अशी काहीतरी अडचणीच येत होत्या. मग परत सगळं ते दूध आहे ना परत ते सगळं चाळणीमध्ये गाळून वगैरे घेतलं. पण धुतल्यानंतर ते थोडंसं काहीतरी वेगळंच लागायला लागलं मला, कारण असं सॉफ्ट लागतच नव्हतं, थोडंसं हार्ड लागत होतं. तर म्हटलं आता ह्याचा विचार केला की ह्याचं काय करायचं, तर पनीर पण बनवू शकलं नसतं, कारण ते थोडंसं जास्तच हार्ड होतं, सॉफ्ट असं काही नव्हतंच. मग म्हटलं ह्याच्यापासून जे काही रसमलाई वगैरे ना तर तीसुद्धा होणार नाही. मग शेवटी काय केलं, सगळं पनीरचा जो काही खीस होता तयार झालेला, तो जे दूध तयार केलं होतं मी रसमलाईसाठी, तर ते पनीरचं थोडंसं सगळं पिळून वगैरे घेतलं आणि त्या दुधामध्येच घालून मस्त अशी रबडी बनवून टाकली. म्हणजे काहीतरी जुगाड केला आणि काहीतरी करून टाकलं असं. आणि चांगलं त्यालासुद्धा उकळलं परत एक 5-10 मिनटं आणि त्याच्यानंतर थोडंसं आटल्यानंतर ते फ्रीजमध्ये वगैरे ठेवून दिलं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एक 10-15 मिनिटांनी काढल्यानंतर छान अशी आपली रबडी तयार झाली होती आणि एकदम त्याच्यातलं दूध वगैरे आटून अशी छान रबडी तयार झाली. टेस्टला पण छान झाली होती. जाऊ दे, काहीतरी करायचं होतं आणि काहीतरी झालं, असं होतं कधी कधी. तर हा होता आज दिवसभराचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.